नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. निसर्गाची अवकृपा आणि केंद्र राज्य सरकारच्या मोघम कारभारानं जेरीस आलेल्या शेतकऱ्यांना आता पीक कर्जाची गरज आहे. मे उजाडला तरीही राज्यातील बहुतांश जिल्ह्यात पीक कर्ज वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली नाही आहे. शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन चौकशी केली तर 15 मे नंतर पीक कर्ज वाटप सुरू होईल असं बँकांकडून सांगितलं जातं. बँकांकडून पीक कर्जासाठी टाळाटाळ केली जात असल्याचे प्रकार घडतच असतात. त्यात आता गेल्या वर्षीच्या पीक कर्ज वाटपातही काही जिल्ह्यांच्या वाट्याला अधिक तर काही जिल्ह्यांना कमी कर्ज वाटप करण्यात आल्याचं उघडकीस आलंय. पीक कर्ज वाटपात हा दुजाभाव का केला जातोय? सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कर्ज वाटप करताना आखडता हात का घेतला जातो यावर बोलूच, पण त्यासोबतच 2026 जागतिक शेतकरी महिला वर्ष म्हणून का घोषित करण्यात आलंय, 41 ते 50 HPची कोणती तीन नवीन ट्रॅक्टर बाजारात दाखल झाली आहेत यावरही बोलूया. राज्यात चारा टंचाईतून मार्ग काढण्यासाठी जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांकडे विक्रीसाठी चारा उपलब्ध आहे अशा शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध करण्याचे आदेश राज्याचे पशुसंवर्धन आयुक्त कौस्तुभ दिवेगावकर यांनी जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. याबाबत 29 एप्रिल रोजी पत्र प्रसिद्ध करण्यात आले. मागील वर्षी खरीप हंगामात पावसानं दडी मारली होती, त्यामुळे राज्याला दुष्काळाचा सामना करावा लागतोय. पाणी आणि चारा टंचाईमुळे शेतकरी हैराण झालेले आहेत. ज्या पशुपालकांकडे स्वतःच्या मालकीची जमीन नाही अशा पशुपालकांना चारा टंचाईची समस्या भेडसावते आहे. पण प्रत्यक्षात चारा उपलब्ध असून चारा खरेदी विक्रीसाठी परिपूर्ण असा बाजार उपलब्ध नाही, त्यामुळे चारा खरेदी आणि विक्रीसाठी जिल्ह्यात अडचणी येत होत्या. त्यामुळे राज्यभर ज्या शेतकऱ्यांकडे विक्रीसाठी कडबा उपलब्ध आहे किंवा मुरघास उत्पादक व्यक्ती वा संस्था असतील त्यांच्या नावाची यादी तहसील आणि पंचायत समिती कार्यालयाच्या सूचना फलकावर प्रसिद्ध करण्याचे आदेश पशुसंवर्धन आयुक्त दिवेगावकर यांनी प्रशासनाला दिले आहेत. पुढची बातमी पाहूयात. संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेत 2026 हे जागतिक शेतकरी महिला वर्ष म्हणून घोषित करण्यात आलंय. जगभरातील अन्न आणि शेती उत्पादनातील आव्हानांबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा यामागे उद्देश असल्याचं संयुक्त राष्ट्रसंघानं सांगितलंय. तसंच या आव्हानांना तोंड देण्यासाठी निश्चित उपाय शोधण्याचा आणि त्यानुसार शाश्वत विकासाची दिशा ठरवण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात येणार आहे. 2 मे 2024 रोजी या ठरावाचं स्वागत करून संयुक्त राष्ट्राच्या अन्न आणि कृषी संघटनेनेही प्रस्ताव स्वीकारलाय. अमेरिकेच्या कृषी विभागासोबतच अन्य 100 संस्थांनी यासाठी पुढाकार घेतलाय. लैंगिक भेदभावाला आळा घालून अन्न सुरक्षा आणि गरिबी निर्मूलन करता येईल असा या थीमचा उद्देश आहे. अन्न सुरक्षा अधिक बळकट करण्यासाठी शेतकरी महिलांची भूमिका निर्णायक ठरते. त्यामुळे शेतकरी महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी संयुक्त राष्ट्रसंघानं ही थीम निवडली आहे. शेती कामांमध्ये आणि अन्नधान्य उत्पादनांमध्ये महिलांचाही पुरुषांच्या बरोबरीने सहभाग आहे. त्यामुळे शेतकरी महिलांचा सन्मान करणं आवश्यक आहे. अनेक देशांमध्ये अन्नधान्य उत्पादनात 80% महिलांचा वाटा आहे. त्यामुळे शेतकरी महिलांचं अन्न सुरक्षेसाठी योगदान महत्त्वपूर्ण आहे. आता पुढची बातमी पाहूया.
सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी बँकांचे उंबरठे झिजवावे लागतात, पण पीक कर्ज काही वेळेवर मिळत नाही. यंदा राज्यात दुष्काळानं कहर केलेला आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना तातडीनं शेती कामांसाठी पीक कर्जाची गरज आहे. पण लोकसभा निवडणुकांच्या धामधुमीत पीक कर्ज वाटप वाऱ्यावर सोडल्याचं चित्र दिसतंय. वेळेवर पीक कर्ज मिळत नसल्याची तक्रार केली तरी सध्या लोकप्रतिनिधी दखल घेत नसल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे शेतकरी पूर्णतः हवालदिल झालेत. बरं, पीक कर्जाची अपेक्षा असताना गेल्या वर्षी तर कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसोबत दुजाभावच केल्याचं दिसतंय. ते कसं तर ते सांगतो. 2023-24च्या आर्थिक वर्षात राज्यात 74,969 कोटी रुपये पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांना हंगामाच्या सुरुवातीला मशागत, बियाणं आणि खत खरेदीसाठी, त्यासोबतच औषध खरेदीसाठी पीक कर्जाची गरज असते. पण गेल्या वर्षी राज्यातील 5 जिल्ह्यात 35% तर उरलेल्या 31 जिल्ह्यात 65% पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट होतं. म्हणजेच या 5 जिल्ह्यांना सर्वाधिक पीक कर्ज वाटप करण्यात आलं. आता ही 5 जिल्हे कुठली होती तर पश्चिम महाराष्ट्रातली. यामध्ये कोणकोणते जिल्हे होते तर ते सांगतो. अहमदनगर, नाशिक, पुणे, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यात 26,702 कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट होतं. तर अमरावती विभागातील 5 जिल्ह्यात मिळून 9,660 कोटी रुपये पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट ठरवण्यात आलं होतं. त्यामुळे मराठवाडा आणि विदर्भातील कापूस सोयाबीन उत्पादक जिल्ह्यांना मात्र पीक कर्ज वाटप कमी प्रमाणात झालं. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणाऱ्या हेक्टरी पीक कर्ज दर आणि विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मिळणारा पीक कर्ज दर यातही तफावत असल्याचं जाणकार सांगतात. त्यात भर म्हणजे या पीक कर्जात कापूस पिकासाठी घेण्यात येणारा खर्च आणि कर्जाच्या रकमेचा सुद्धा ताळमेळ लागत नाही. त्यामुळे पीक कर्ज वाटपातील दुजाभाव दूर केला पाहिजे अशी शेतकरी नेत्यांची मागणी आहे. वास्तविक राज्यातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची केंद्र सरकारनं मातीच केलेली आहे. त्यात आता पीक कर्ज वाटपात विदर्भ आणि मराठवाड्यातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या तुलनेत पश्चिम महाराष्ट्रातील ऊस, द्राक्ष आणि केळी उत्पादक शेतकऱ्यांना झुकतं माप दिल्याचं दिसतंय. त्यामुळं पीक कर्ज वाटपातील असमतोल दूर केला पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. पुढच्या बातमीकडे वळूया. सीमांत शेतकऱ्यांसाठी VST Zetor private limited, VST tiller tractors limited आणि STC invest या कंपनीनं संयुक्त पद्धतीनं 3 ट्रॅक्टर लॉन्च केलेत. 41 ते 50 HP रेंजमध्ये VST Zetor 4211, VST Zetor 4511 आणि VST Zetor 5011 अशी 3 नवीन ट्रॅक्टर लॉन्च करण्यात आलेली आहेत. या ट्रॅक्टरची किंमत 8 ते 9 लाख रुपये इतकी आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरात या राज्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होईल असा कंपनीचा दावा आहे. DI engine, हेलिकल गिअर्स ट्रान्समिशन आणि विझेड मेटिक हायड्रोलिक्स ही या ट्रॅक्टरची वैशिष्ट्ये आहेत. शेतकामासोबतच वाहतुकीसाठी हे ट्रॅक्टर फायदेशीर असल्याचं कंपनीकडून सांगण्यात आलंय. पुढची बातमी पाहूया. खानदेशात अनेक गावांमध्ये दुष्काळ आहे. दुष्काळाची घोषणा झाली, पण अनेक गावांमध्ये दुष्काळ जाहीर न झाल्यानं दुष्काळी मदतीपासून संबंधित गावं वंचित आहेत. आपल्या भागात पाऊस नव्हता तरी देखील गावाचं नाव दुष्काळी यादीत का नाही असा प्रश्न गावकऱ्यांना पडत असून संबंधित मंडळी समस्या घेऊन तहसीलदार आणि अन्य अधिकाऱ्यांकडे जात आहेत. जळगाव जिल्ह्यात अमळनेर, पारोळा, बोदवड, भडगाव, चाळीसगाव, जामनेर आदी भागात अनेक गावांमध्ये दुष्काळी स्थिती आहे. केवळ 2-5% पाऊसमान अधिक राहिल्यानं अनेक गाव दुष्काळी सवलतीपासून वंचित आहेत. यात आपलं गाव दुष्काळी यादीत का नाही असा प्रश्न ग्रामस्थांना असून याबाबत निवेदनांचा रतीब सुरू आहे, पण प्रशासन दखल घेत नाही. गावोगावी लोकप्रतिनिधी, सरपंच निवडणुकींच्या धामधुमीत आहेत, त्यामुळे शेतकरी गावकऱ्यांची मागणी दुर्लक्षित आहे. चाळीसगाव, जळगाव, धरणगाव आदी भागातील अनेकांनी आपलं गाव दुष्काळी जाहीर करावं आणि दुष्काळी सवलती लागू कराव्यात अशी मागणी केलेली आहे. या माहितीसोबत, या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल, पीक कर्जाचं विश्लेषण माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.